आली आली दिवाळी, करू आनंदाची खरेदी. आनंद बाजारने आणली ऑफर न्यारी. पाच टक्के ते पन्नास टक्केपर्यंत डिस्काउंट भारी. आनंद बाजारमध्ये दिवाळी खरेदी नक्की, सोबत आकर्षक भेटवस्तू पक्की. योग्य दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी आय बँकेसमोर, पलूस. प्रोप्रायटर स्वप्नील अनिल कदम. मोबाईल नंबर पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस. सांगली पोलिसांची उत्कृष्ट कामगिरी, छत्तीस लाखाचे एकशे सत्तेचाळीस मोबाईल आणि सहा लाखाचे सोन्याचे गंठण तक्रारदारांना परत. सांगली जिल्हा पोलीस दलाने उत्कृष्ट कामगिरी करत नागरिकांचे गहाळ झालेले कोट्यवधी रुपयांचे महागडे मोबाईल फोन आणि फसवणुकीच्या गुन्ह्यातील सोन्याचे गंठण तक्रारदारांना परत केलं आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या हस्ते तब्बल छत्तीस लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचे एकशे सत्तेचाळीस महागडे मोबाईल फोन, सहा लाख रुपये किमतीचे पाच तोळे सोन्याचे गंठण संबंधित नागरिकांना परत करण्यात आले. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना गहाळ झालेल्या मोबाईलचा तातडीने शोध घेऊन ते नागरिकांना परत करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर पोलीस ठाण्याचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती रुपाली बोबडे तसेच सायबर पोलीस ठाणे व जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांमधील अंमलदार यांचे विशेष पथक तयार करण्यात आलं होतं. या पथकाने गहाळ झालेल्या मोबाईलची तांत्रिक माहिती घेऊन सखोल तपास केला. या तपासामुळे सांगली जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यांमध्ये दाखल असलेल्या तक्रारींपैकी एकूण छत्तीस लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचे एकशे सत्तेचाळीस महागडे मोबाईल फोन शोधून काढण्यात सायबर पोलिसांना मोठं यश मिळालं आहे. हे शोधून काढलेले मोबाईल खात्री करून पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर यांच्या हस्ते तक्रारदारांना परत करण्यात आले. भविष्यातही सायबर पोलीस ठाण्यामार्फत ही कारवाई अशीच सुरू राहणार आहे. यासोबतच विश्रामबाग पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या फसवणूक प्रकरणी गुन्ह्यातील अंदाजे सहा लाख रुपये किमतीचे पाच तोळेचे सोन्याचे गंठण देखील पोलीस अधीक्षकांच्या हस्ते तक्रारदारांना परत करण्यात आले. पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक पवार आणि पोलीस उपनिरीक्षक कांचन यांनी ही कारवाई यशस्वीपणे पार पाडली. सांगली पोलिसांच्या या जलद आणि प्रभावी कारवाईमुळे गहाळ झालेले मौल्यवान साहित्य परत मिळाल्याने नागरिकांनी पोलीस दलाचे आभार मानले आहेत.